नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
पक्ष ठाकरे गटाच्या माध्यमातून मी या भिवंडी लोकसभेचे धडाडीचे जे काही उमेदवार आहेत, यशस्वी असे विकासपुरुष आहेत निलेशजी sambare यांना मी माझ्या तमाम कार्यकर्त्यांना कळवू इच्छितो की आपल्या पक्षाचा मी त्यांना जाहीर पाठिंबा देत आहे. आता तमाम कार्यकर्त्यांना याबाबत मी चर्चा केलेली आहे, तरीसुद्धा आज माझे कार्यकर्ते असतील, तसेच या बदलापूर विभागामध्ये, मुरबाड विभागामध्ये, या भिवंडी विभागामध्ये सातत्याने 22 वर्ष वकिली करत असताना अनेक पक्षकारांचा जनसंपर्क आलेला आहे. अनेक गोरगरिबांची कामं मी केलेली आहेत. ज्याप्रमाणे निलेशजी sambare दादा आज गोरगरिबांसाठी वाहून देतात, तशीच माझी भूमिका आहे. माझ्याकडे जर कुठला पक्षकार आला तर पैशासाठी मी कधी त्याचं काम अडवून ठेवत नाही. अनेक तुम्ही क्लिप बघत असाल की मी ज्या ज्यावेळी यश संपादन केलं कोर्टाच्या माध्यमातून, तर मी त्या ठिकाणी ते शेअर केलेलं आहे. त्याच्यामुळे दादांचे जे विचार आहेत ते विचार माझ्या विचाराशी पटतात आणि त्यामुळे मी कार्यकर्त्यांना आव्हान करतो की आपल्याला अशा लोकप्रतिनिधीला या Bhiwandi Loksabha मतदारसंघातून निवडून आणायचं आहे, जो लोकप्रतिनिधी गेली 15 वर्ष कुठल्याही प्रकारचं पद नसताना या ठिकाणी विकासाची कामं करत आहे. काय आहे जनतेच्या अपेक्षा? जनतेच्या माफक अपेक्षा आहेत की त्यांना आरोग्य पाहिजे. आरोग्यामध्ये जर आपण बघितलं तर आपण जिजाऊ संघटनेचं त्यांच्या विक्रमगड येथील जर दवाखान्यामध्ये जर आपण भेट दिली तर पत्रकारांना मी सांगेन की आपण त्या ठिकाणी जावं की ज्या पद्धतीने दादांनी काम केलेलं आहे, अगोदर काम केलेलं आहे. जी व्यक्ती कोणत्याही प्रकारचं पद नसताना जर आपल्या लोकांची सेवा करते तर ती व्यक्ती पद आल्यानंतर काय करेल, हाच फक्त एक विचार Bhiwandi Loksabha मतदारसंघातील लोकप्रतिनिधींनी करायचा आहे. आणि त्यामुळे जे प्रस्थापित लोक आहेत, जे प्रस्थापित लोकांनी ज्या पद्धतीनं राजकारण केलेलं आहे, बदलापूरची दिशाभूल केलेली आहे. आज बदलापूरचं प्लॅटफॉर्म असेल, आपण बघता की त्या प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण न होता त्याचं श्रेय घेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे बदलापूरची जनता पूर्णपणे नाराज आहे. आणि बदलापूरमध्ये ज्या पद्धतीने लोकसभेचे जे प्रतिनिधी आहेत ते त्यांच्याच पक्षातील काही लोकांना कशा पद्धतीने खच्चीकरण करण्याचं काम करतात हे सुद्धा काही दिवसात तुम्ही मागच्या वेळी सातत्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे अशा प्रसंगी आज आपण बघितलं तर भिवंडी लोकसभेचा जर विकास सर्वांगीण पद्धतीने जर विकास करायचा असेल तर आरोग्याची सुविधा ज्यांनी ऑलरेडी आपल्याला दिलेली आहे, ज्यांनी शिक्षणाचे वारे जे होतात की शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे सांबरे, Nilesh sambare, शिक्षणाचे वारे म्हणजे आमचे Nilesh sambare साहेब. आज आपण बघाल की अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी रोजगार दिलेला आहे, IPS officer झालेला आहेत. आज गोरगरिबांची मुलं शिकली पाहिजेत, गोरगरिबांची मुलं ऑफिसर झाली पाहिजेत, असं स्वप्न मला वाटते या भारतातील, तमाम भारतातील जे आप की बार 400 पार BJP जे बोलते त्यांच्या एकही लोकप्रतिनिधीचा नाही जे माझ्या निलेश सांबरेंचं आहे. त्यामुळे मी या बदलापूरच्या पूर्ण जनतेला, माझं गाव आहे भिवंडी तालुक्यामधील साईगाव, त्या ठिकाणी माझे परिसरामध्ये नातेवाईक आहेत, वाड्या ठिकाणी माझी सासूरवाडी आहे. म्हणजे हा जो मतदारसंघ जो आहे, जो कुठून सुरू होतो आणि जिथे संपतो त्या संपूर्ण कार्यक्षेत्रामध्ये माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे आणि माझं कार्यक्षेत्र आहे आणि माझे नातेवाईक आहेत आणि माझ्या पक्षाचा जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत असा प्रचंड असं मोठ्याचं माझ्या पक्षाचं त्या ठिकाणी जाळं आहे. आणि त्यामुळे फक्त विकासासाठी मी आज निलेशजी सांबरे यांना माझ्या पक्षाचा जाहीर पाठिंबा देत आहे. धन्यवाद.
चालण्यासाठी, सेवा करण्यासाठी आलेलो आहे. 400 पार 150 पार असे काय होणार नाही, तुम्ही काळजी नका करू. देशामध्ये काय परिस्थिती आहे, आपल्या राज्यामध्ये काय परिस्थिती आहे, राजकारण्यांबद्दल लोक कशा पद्धतीने बोलतात, सामान्य माणूस कसा बोलतो, या सर्व गोष्टी आपल्याला अभिप्रेत आहेत.
या बरोबर
परंतु स्वप्न मोठी दाखवा. ते आता सांगतात बदलापूरला पण आम्ही 1,20,000 मतं काढू, पण बदलापूरला ते आमच्यासाठी चॅलेंज आहे. पुढच्या 20 दिवसामध्ये बदलापूरमधून 20 तारखेला 1,20,000 मतदान आम्हाला कसं होईल यासाठी आम्ही नक्कीच मेहनत घेऊ. आम्ही खरे कसे आहोत, आमचे जाहीरनामा बघा, आम्ही आणि त्यांचे जाहीरनामे काढा 2014 आणि 19चे बदलापूरकरांनी जे जे काम त्यांनी केलं असेल त्यांच्याबरोबर जर आम्ही करू किंवा आम्ही केलेल्या कामावर विश्वास ठेवून बदलापूरकर आमच्याबरोबर असतील एवढा विश्वास सांगतो. rashtriy Republican paksh नावाचा पक्ष रजिस्टर आहे, त्याचं मोठ्या प्रमाणात काम चालू आहे.
rashtriy Republican paksh.
rashtriy Republican paksh त्याचं शिक्षणावरती, आरोग्यावरती किंवा इथे 50% कमीत कमी ते मोफत सेवा देतात सर्वांना. असे उच्चभ्रू शिकलेले व्यक्ती आमच्याबरोबर ठाकरे साहेब आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचा शतशः आभारी आहे. आणि नक्कीच सांगतोय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिप्रेत असलेली लोकशाही, त्यातील लोकप्रतिनिधीचं काम जी समाजाची सेवा करणे. लोकप्रतिनिधी म्हणजे राजा नसतो, राजा असतो तो मायबाप जनता असते, मतदार असतो. त्या मतदारांच्या सेवेचं काम मी नक्कीच करेन. या महाराष्ट्रभरचा उशीर आहे, परंतु भिवंडी लोकसभेमध्ये येत्या 5 वर्षामध्ये 25 CBSE शाळा बांधेन, 100 जिजाऊचे आरोग्य क्लिनिक करेन, 100 ठिकाणी गरिबांच्या मुलांना पहिली ते 10वी फ्री कोचिंग क्लासेस करेन. या मतदारसंघातील कुठल्याही व्यक्तीचा नंबर इंजिनिअरिंगला किंवा डॉक्टरकीला लागला मेरिटनुसार आणि तिच्याकडे पैसे नसतील तर ती परिस्थितीवर पैसे भरून त्यांना शिक्षण पूर्ण करण्याची जबाबदारी माझी असेल. त्याचबरोबर लहान सहान विषय खूपच आहेत, परंतु मोठे विषय आहेत. पिण्याचं पाणी बदलापूरकरांचं, लोकल ट्रेन वाढवणे, महिलांसाठी विशेष लोकल वाढवणे, या सगळ्या गोष्टी मी करेन एवढं आपल्याला सांगतोय. 20 तारखेला मतदान झाल्यानंतर 21 तारखे ते 4 तारीख या मधल्या काळामध्ये बदलापूरकरांसाठी एक सोनोग्राफीचे सेंटर, एक्सरेचं सेंटर आणि ब्लड तपासणीचं सेंटर मी निर्माण करून देईन. कारण जेणेकरून आज माझ्या ताईला 8व्या महिन्याचं बाळ घेऊन, पोटामध्ये बाळ घेऊन उल्हासनगरला सोनोग्राफीला करायला जायला लागतं, हे खूप वाईट गोष्ट आहे. आणि उद्या माझ्या मतदारसंघात कुठलीही ताई पोटातल्या बाळासहित जर दुर्दैवी निधन झालं किंवा रस्त्याअभावी तिथं डिलिव्हरी रस्त्यात झाली तर ती सर्वस्वी जबाबदारी लोकप्रतिनिधी म्हणून माझी असेल. मी सांगणार नाही ग्रामपंचायतवाल्याचे, जिल्हा परिषद सदस्याचे, आमदारांचे, नगरपालिकेचे. आणि अशा प्रकारचं काम मी करेन. 12 महिने 24 तास 100% समाजसेवा करेन, एवढा शब्द ठाकरे साहेबांना देतो आणि आपल्यालाही बदलापूरकरांना देतो.
सर, एकीकडे वंचित आणि तर दुसरीकडे राष्ट्रीय रिपब्लिकन पक्षातर्फे देखील आपल्याला जाहीर पाठिंबा पाहायला मिळतो. आंबेडकरी संघटना आपल्याशी जुळतात आहे आणि अबकी बार 400 पार भाजपचा जो नारा आहे, असं म्हटलं जातं की संविधान विरोधी हे सर्व षडयंत्र आहे, तर कशा प्रकारे आपण सांगाल?
संविधान वाचवण्याचंच काम करण्यासाठी त्यासाठीच मी निवडणुकीत आलोय. मी मगाशी सांगितलं आपल्याला का लोकप्रतिनिधींनी कामं केली असती तर आम्हाला यायची गरज नसती झाली. लोकप्रतिनिधी 10 वर्षात कुठे फिरलेच नव्हते. आम्ही मेडिकल कॅम्प जातोय म्हणून त्यांनी वर्षभरापासून मेडिकल कॅम्प चालू केले, पण दुर्दैव बघा कसं की सरकारी मेडिसिन त्यांनी द्यायला सुरुवात केली. ही वाईट गोष्ट आहे.